नमस्कार, मी दिगंबर शिंदे, दिगा पाटील, Ekvrutta न्यूज चॅनल संपादक, नांदेड. मित्र, अनेक दिवसांपासून या नांदेडच्या सिडको एम I D सीच्या माध्यमातून जे अनेकविध कंपनीज आहेत त्यांच्या जे चिमण्या, जे कंपनीच्या माध्यमातून चिमणी ज्या पद्धतीनं असती त्या चिमणीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात दूषित अशा पद्धतीची राख ही सिडको वसाहतीमध्ये अनेक भागामध्ये पसरती आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात वाहन चालकांना डोळ्यामध्ये राख असेल वाहन चालवताना, त्यासोबतच ज्या घरांवरती धान्य वाळवलं जातं, ठेवलं जातं, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राखेचं खच ना खच आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेकदा विविध सामाजिक असो, राजकीय संघटना असो, यांच्या माध्यमातून ज्या ज्या वेळी आंदोलन केले जातात तेव्हा काही अंशी का होईना त्या चिमणीमधील धूर जो दूषित पद्धतीचा आपण धूर पाहत आहात तो धूर काही अंशी आपल्याला बंद झालेला मिळतो. परंतु एम I D C असेल, संबंधित विभाग असतील, त्यांनी याकडं लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा जनमानसांच्या, नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निश्चितच निर्माण होणार आहे. कधी या बाबतीत संबंधित विभाग लक्ष देईल हेच आता याकडे पाहावं लागणार आहे. अनेकदा ज्या भागामध्ये एम I D सीच्या पुढच्या भागात सिडको वसाहत जी काही कामगारांसाठी, सर्वसामान्यांसाठी वस्ती उभारलेली आहे, त्या वस्तीमध्ये सायंकाळच्या सुमारास आणि पहाटेच्या सुमारास मोठ्या प्रमाणात ही दूषित जी धूळ आहे त्या ठिकाणी पाहायला मिळते आहे. त्यामुळे निश्चितपणे आरोग्य नागरिकांचं धोक्यात आलेलं आहे. यावर संबंधित विभागानं लक्ष घालावं आणि या कंपनीच्या माध्यमातून जी दूषित राख भागात अनेक भागात पसरते आहे, त्यामुळं उस्माननगर जो महामार्ग आहे या महामार्गावरून सुद्धा येणाऱ्या जाणाऱ्या दुचाकी स्वारांना सुद्धा याचा मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. संबंधित विभागानं लक्ष द्यावं, अन्यथा विविध सामाजिक संघटना, राजकीय संघटना या बाबतीत आंदोलन सुद्धा करतील असा पवित्रा या ठिकाणी घेण्यात आला आहे. दिगंबर शिंदे, Ekvrutta न्यूज चॅनलसाठी सिडको.